संसार उघड्यावर आला. मी स्वतः गेलो, माझ्या संस्थेची मदत दिली, लोकांचा संसार थोड्याफार प्रमाणात उभा केला. अशी अनेक उदाहरणं. कोरोना काळामध्ये तुम्ही सगळ्यांना पाहिलं, मी पायाला भिंगरी लावून फिरत होतो पाच त्या दोन वर्षभरात. काय परिस्थिती होती कोरोना काळामध्ये, ज्यांच्या हातावर पोट होतं ते लोक उपाशी मरत होते. मी बाहेर पडलो, नुसतं बाहेर पडलो नाही तर स्वखर्चानं आणि माझ्या पतसंस्थेच्या माध्यमातून जवळजवळ पंचवीस तीस ट्रक धान्य माझ्या ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या गोरगरीब जनतेला मोफत वाटले. अपेक्षा होती की आपण खासदार निवडून दिलेला आहे, कोरोना काळामध्ये खासदार आपल्याला आधार देईल, आपल्याला धीर देईल, आपल्याला औषध देतील, आपल्याला इंजेक्शन देतील, आपल्याला हॉस्पिटलमध्ये बेड उपलब्ध करून देतील. पण खासदाराला ते जमलं नाही. पण मी काय लोकांना वाऱ्यावर सोडू शकत नाही. माझ्याकडे जरी खासदारकी नसली तरी मी रात्रंदिवस लोकांच्या मदतीसाठी मग कधी हे हॉस्पिटल, कधी ते हॉस्पिटल, कधी बेड, कधी इंजेक्शन, कधी रेमडेसिवीर, कधी गोळ्या, अशा प्रकारचं काम आपण करत राहिलो. आणि हे सगळं करत असताना आम्ही कधी राजकारण केलं नाही, कसली मनाची अपेक्षा ठेवली नाही. कारण मला माहिती होतं की ह्या लोकांनी, ह्या जनतेनं, ह्या मायबाप जनतेनं मला पंधरा वर्षे प्रेम दिलं, पंधरा वर्षे मला निवडून दिलं. अहो, ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा खासदार निवडून येणं एवढी सोपी गोष्ट नव्हती. अगदी शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य निवडून यायचा म्हटलं तरी किती मारामारी होती आपल्याला माहिती आहे. फक्त तुमच्या गोरगरिबांच्या प्रेमापोटी मी पाच नाही, दहा नाही, पंधरा वर्ष खासदार म्हणून निवडून आलो, शिवसेनेचा खासदार. माझे सगळे शिवसैनिक फाटके होते, वडापावावर दिवस काढायचा, बूथवर वाटायला पैसे नसायचे सुरुवातीच्या काळामध्ये. पण लोकांना कुठेतरी अपेक्षा होती की आपले दादा निवडून येतील, आपले दादा निवडून येतील. फार अगदी खेड तालुक्यापासून काळूबाईचं कुठलं देऊळ, वाईच्या तिथलं मांढरा देव, तिथपर्यंत मतदारसंघ आहे. सगळ्या भागातले शिवसैनिक अगदी वेडानं तयार झाले, उठले आणि पेटून उठले आणि सगळ्यांनी ठरवलं की आपल्या दादाला निवडून द्यायचं. त्यावेळेला खेड लोकसभा होता, आपला जुन्नर तालुका. पाच वर्ष मरमर मेहनत केली, दुसऱ्यांदा निवडून आलो. त्यावेळेला खूप इतक्या मोठ्या मताधिक्यानं आलो, एक लाख अठ्याहत्तर हजार मतात. तिसऱ्यांदा निवडून आलो, तीन लाख तीन हजार मतात.
या पंधरा वर्षामध्ये मला आठवतंय, ह्या गावामध्ये एक प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे एक दोन कामं आपण केली. जुन्नर तालुक्यामध्ये जवळजवळ प्रत्येक आदिवासी भागातल्या मोठ्या मोठ्या गावांमध्ये सगळे मोठे मोठे रस्ते आपण केले. हा कोटेवाडी आणि बाकीचं पण एक गाव आहे कवटेवाडी, या दोन्ही ठिकाणी आपण ते काम केलं. मला आठवतं दोन हजार अकरा बाराच्या दरम्यान प्रधानमंत्री ग्राम सडक योजना बंद झाली. महाराष्ट्रासाठी म्हणाले आता आमचे फंड संपलेत, आता मिळणार नाही. मी जाऊन बसलो तिथं पीएमजीएसवायच्या ऑफिसमध्ये दिल्लीला आणि त्यांना सांगितलं ठीक आहे, बाकी काही असो, माझ्या मतदारसंघामध्ये आदिवासी भाग आहे जुन्नर, आंबेगाव, खेड या तिन्ही तालुक्यामध्ये, त्या भागातले रस्ते, त्या भागातल्या लोकांचं जीवन अतिशय कठीण आहे, तिथं मला रस्ते पाहिजे. ते म्हणाले शक्य नाही. मग मी कायद्याचं पुस्तक काढलं आणि त्यावेळेला पेसा अंतर्गत जी गावं येतात शेड्यूल पाच मध्ये, भारताच्या राज्यघटनेनं शेड्यूल पाच हा कायदा आपल्या आदिवासी बांधवांसाठी त्या त्याच्यामध्ये आरक्षित केला होता. तर शेड्यूल पाचचा कायद्याचा आधार घेऊन मी जवळजवळ जुन्नर, आंबेगाव, खेड या तिन्ही तालुक्यासाठी नाही म्हटलं तरी साठ सत्तर कोटी रुपयाचे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते मंजूर करून घेतले. अनेक कामं केली, गावागावामध्ये पोहोचलो. अशी एकही वाडी वस्ती सोडली नाही की जिथं मी खासदार म्हणून लोकांपर्यंत पोहोचलो नाही. मला सांगा, ह्यापूर्वी माझ्या पूर्वीचे किती खासदार आपल्याकडे गावोगावी आले, किती खासदारांचा निधी आपल्याकडे आतापर्यंत येत राहिला? खासदारांचा निधी काय असतो ते मी गावोगावी जाऊन खासदारांचा निधी तिथं वाटला नाही, लोकांपर्यंत पोहोचलो, खासदार कसा हे दिसायला लागलं. म्हणून तीन वेळा निवडून आलो. दुर्दैवानं चौथ्या वेळेला काही असो, लोकांना कुठेतरी भुरळ पडली, एका मालिकेची भुरळ पडली, कुठेतरी एक नाटककाराला, एक कलाकाराला, लोकांना तो कलाकार खरोखरचा संभाजी महाराज वाटायला लागला. आमच्या महिला भगिनींना भुरळ पडली की महाराजच खरे. असो ठीक आहे, होत राहतं राजकारणात, त्या गोष्टी चालत राहतात. पण त्यानं काय होतं, पाच वर्षामध्ये आम्हाला काय मिळालं? ज्यांना आपण निवडून दिलं, ज्यांना आपण मोठं केलं, ज्यांना आपण अपेक्षा व्यक्त केली की अमुक माणसाला आपण खासदार म्हणून निवडून दिले, तो आपल्यासाठी काहीतरी करेल. दुर्दैवाने तसं झालं नाही. मला वाटत नाही विकास आपल्या गावात किती आला निधी?
एक रुपया नाही अजून, रुपया नाही.
रुपया नाही आला. अरे ते संसदेत पुरस्कार मिळाला त्यांना, आणि आपल्याकडे गावागावी निधीच नाहीये. खासदार साहेब तर म्हणायचे नागरिक शासनामध्ये खासदारांनी गल्लोगल्ली गावोगावी फिरायचं नसतं, दिल्लीमध्ये थांबायचं असतं म्हणे.
आणि मग अशा खासदारांचा आम्हाला उपयोग काय, अशा आमदारांचा उपयोग काय? त्या माणसाला आपण बघितलं, बावीसशे साडे बावीसशे कोटी रुपयाची विकास कामं केली हयातीमध्ये. अख्ख्या जुन्नर तालुकाच नव्हे तर या माझ्या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कामं, सर्वाधिक रस्ते त्या शरददादांनी केली. दुर्दैवाने त्यांना पण पराभवाला सामोरं जावं लागलं. काय ते रस्ते तुम्ही बघितले, त्यांनी आणि मी जे रस्ते केले या जुन्नर तालुक्यामध्ये ते रस्ते ह्या पूर्वी कधी झाले नाही आणि ह्या पुढे कधी होणार नाही याची मी आपल्याला खात्री आहे. आणि म्हणून आम्ही सगळे सगळं सोडून दिलं, ठीक आहे, काय हरकत नाही, राहू आम्ही लोकांपर्यंत राहू, जाऊ लोकांपर्यंत जाऊ. आणि त्याप्रमाणे गेले पाच वर्ष आम्ही ते काम करतो. योगायोगानं गेल्या दीड वर्षापूर्वी या राज्याला एकनाथभाई शिंदे यांच्या रूपाने एक नवीन कार्यक्षम मुख्यमंत्री मिळाले. आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं आम्हाला आमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये, आंबेगावमध्ये, खेडमध्ये विकास निधी काय असतो, तो गावोगावीपर्यंत कसा पोहोचवायचा, किती मोठ्या प्रमाणात विकास निधी मिळाला हे आपण सगळ्यांनी पाहिलं. मगाशी येताना मी आणि पत्रकार सुरेश वाणी चर्चा करत होतो, ते आम्हाला विचारत होते की दीड वर्षामध्ये किती निधी मिळाला. म्हटलं आमच्या दोघांच्या माध्यमातून फक्त जुन्नर तालुक्यातून साडेचारशे ते पाचशे कोटी रुपयाचा निधी आम्हाला काही काही नसताना मिळाला. बिबट सफारीचा आपल्याला माहिती आहे. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये यांना उपोषण करावं लागलं, पाच दिवस उपाशी राहावं लागलं. त्यावेळेला सरकार होतं, आमचेच मुख्यमंत्री होते, आमचेच पर्यावरण मंत्री होते, कोणी दखल घेतली नाही. पण जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले त्यांच्याकडे आम्ही हा प्रश्न मांडला, तो बिबट सफारी पार्क बारामतीचा खेचून इकडे आंबेगावाला आणला आणि ब्याऐंशी कोटी रुपयाचा निधी दिला. हे काम फक्त एकनाथ शिंदे करत होते. अशी अनेक कामं, हजारो कामं आम्ही आपल्याला केलेली आहे. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं, आज काय आम्ही मतं मागायला आलो अशातला भाग नाही. आज आम्ही आलो आपली विचारपूस करायला, आम्ही मंजूर केलेली कामं आणि ही कामं करण्यासाठी कोण असो आमचा त्या गावामध्ये, ह्या परिसरामध्ये विकासरावांसारखा कार्यक्षम कार्यकर्ता आहे, तो सातत्यानं पाठपुरावा करत असतो. कधी जिल्हा परिषदेला, कधी मंत्रालयामध्ये, कधी शरद दादाकडे, कधी माझ्याकडे. माझ्या गावासाठी, माझ्या भागासाठी निधी मिळाला पाहिजे. इतक्या छोट्या गावामध्ये इतकी मोठी वास्तू उभी होते, मला तर आश्चर्य वाटलं. त्याला कार्यकर्ता जर चांगला असेल, सरपंच चांगला असेल आणि त्या कार्यकर्त्यामध्ये काम करण्याची तळमळ असेल तर ही कामं आपोआप होतात. मग किती अडचणी असू द्या.
असे शिवसेनेमध्ये असे अनेक कार्यकर्ते काम करतायत. आणि मी आपल्याला आवर्जून सांगेल, मगाशी आपण आता चार पाच जणांनी चार पाच गोष्टी सांगितल्या. एक मंदिराचा विषय सांगितला, एक बैलगाडा घाटाचा सांगितला, एक ग्रामपंचायतीला निधी पाहिजे, अजून एक रस्ता पाहिजे. पण हे सगळं करताना तुम्ही सांगा, बैलगाडा घाटाला जर जागा मिळवून द्या तर आमचा काळजाचा प्रश्न आहे बैलगाडा घाट. आम्ही काही करू, फक्त जागा तुम्ही करून द्या. कुठे गेले ते गाडा मालक? झाले का? आणि म्हणून तुम्ही जागा उपलब्ध करून द्या, त्यासाठी आपण जे काय करावं लागेल ते करू. पण हे चांगली वास्तू उभी राहते, माझ्या दृष्टीने त्याला प्राधान्य देऊया. एक चांगलं काम चांगलं गावामध्ये उभं राहतं. ही वास्तू जर उभी राहिली तर आपल्या गावाच्या वैभवामध्ये एक नवा शिरपेच रोवला जाईल असं मला या ठिकाणी वाटतं. बाकीची कामं मी नक्कीच, जसे दादा आहे, मी आहे, आम्ही सगळेजण या परिसरामध्ये, या गावामध्ये, या परिसरामधल्या बाकी गावामध्ये चांगलं काम करण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.